परंपरा आहे आणि महाराष्ट्र, प्रत्येक महाराष्ट्र वेगवेगळ्या गोष्टींनी नटलं आहे. विदर्भ वेगळं, पश्चिम महाराष्ट्र वेगळं, कोकण वेगळं, सर्वांची प्रथा वेगवेगळी आहे. मी काहीतरी प्रयत्न केलं की त्या प्रथेला बाहेर आणण्याचा, की अशी काहीतरी गोष्ट की लोक 3 दिवस गाव सोडून बाहेर जातात. का? कारण 3 दिवस गावात भूत असतात. ही प्रथा किती कसं असणार ना की 3 दिवस लोक गाव सोडून गावाच्या बाहेर जाते आणि 3 दिवस भूत असतात. आपण भूतांना म्हणतो की या, छान मटण खा, मजा करा <laughs> आणि एक वर्षाची मजा करून चालले जा. अशा पद्धतीची गोष्ट विचार आला आणि फक्त आणि फक्त 5 महिन्यात आम्ही हा चित्रपट संपवला, शूट संपवला आणि हा रिलीजला तर याच अशी ही ताकद आहे. Thank you.
आणि नेमकं काय घडतंय हे आपल्याला दाखवणार आहेत. पण मला असं वाटतं की हे सगळं घडताना, कारण टीजर पाहिल्यानंतर आम्हाला कळलं की जरा काहीतरी थरारक इथे होत असणार आहे, तर शूट करताना तसं काही जाणवलं का किंवा तुम्हाला तसं काही की गमती जमतीच केल्या आणि आता आम्हाला भीती दाखवणार आहात फक्त? मकरंद सर, आपल्यापासून.
तू जर मला बघितलंस तर मी सेटवर गेलो तेव्हा सगळेच घाबरले होते असं मला वाटतं. आणि खरं तर काय घडलं याच्यापेक्षा ते जे गाव निवडलं होतं ना, तिथे पोचताना तिथनं जे आतमध्ये खरं तिथेच चकवा लागू शकतो लोकेशनपर्यंत पोचायला, की आपल्याला घर दिसतंय पण त्या घरापर्यंत जायचं कसं, तर इकडनं जा, इकडनं मागणं जा, तिकडनं खाली उतरा, मग पुन्हा अजून एक राईट घ्या, मग लेफ्ट घ्या, तिथपर्यंत ते घरात, घराच्या बाहेर एखादा कोणीतरी माणूस आहे किंवा नाही आहे, बघितला तो आहे का, तो माणूसच होता का, का सावली होती, असा धक्का, कारण का रात्रीचं शूट होतं. त्यामुळे बऱ्याचदा असंच वाटलं की आपण एक हा बघा आला संदीप, ये पटकन, कारण का असे आम्ही खरे सगळे असं वाटलं एकसारखं की नट हा खरा सगळ्यात मोठं भूत आहे, त्याच्यापेक्षा मोठं भूत कोणीच असू शकत नाही. आमच्यामध्ये जितकी दडलेली जी कॅरेक्टर्स आहेत, ती जी भूतं आहेत की ज्यांना कधीच मिळाला नाही चान्स बाहेर यायला, तो अशा चित्रपटात मिळतो. आणि त्यातून प्रीतम च मी हे श्रेय म्हणेन किंवा प्रोडक्शन, की त्यांनी असं गाव शोधून काढलं की जिथे गेल्या गेल्या नटाला असं वाटलं, अरे हे मला कॅरेक्टर मिळालं. कॅरेक्टर मिळायला मला असं वाटतं की त्याचा जो एक ओव्हरऑल, म्हणजे आपण सेट म्हणतो, पण मला असं वाटतं की जी वास्तू आहे, ते जे ॲटमॉस्फिअर आहे, आमचा योगेश जो कॅमेरामॅन आहे, त्याचं लाइटिंग आहे किंवा प्रोडक्शन डिझाईन ज्यांनी केलं आहे, त्यांनी क्रिएट केलेलं ते सगळं अगदी असं वाटलं की इथे काहीतरी भूत वगैरे आहे किंवा 3 दिवस इकडे खरंच भूत आहेत.
माहित नाही, भूत म्हटल्यावर अंगावर काटा यायला लागतो नाही? मला असं वाटायला लागलं भूत म्हटल्यावर, कारण का लहानपणापासून जर कुठली भीती असेल तर ती फक्त भूताची भीती आणि कुठली नाही. आता मोठं झाल्यावर खूप वेगळ्या वेगळ्या भीत्या लोकांनी टाकलेल्या आहेत, पण त्या सगळ्या पॉलिटिकल आहेत. मला वाटतं खरी भीती जी आहे ती फक्त भूताची भीती आहे. कारण का भूत म्हणजे जे दिसत नाही ते, जे मनात असतं ते. आणि लोककथेद्वारा आपल्यापर्यंत वेगवेगळ्या प्रांतातले खूप वेगळी भूतं आहेत. तुम्हाला माहिती असेल, जर काही ठिकाणी असं बोललं जातं की अमावास्येच्या रात्री हे गाय आणि बैल बोलतात आणि ते माणसांविषयी बोलतात आणि माणसांविषयी असं बोलतात, ते करंट अफेअर बद्दल बोलतात. त्यामुळे आता आपण बोलूया नको ते मागच्या अमावस्येला काय बोलले असते. पण मुद्दा असा आहे की लोककथेतनं भूताच्या खूप गोष्टी आहेत. आणि लोककथा म्हणजे नेमकं काय? जी कथा लोक एकमेकांना सांगत आले ती कथा, ती गोष्ट हळूहळू कथा बनत जाते. कारण का ती जितक्या वेळा तुम्ही सांगितली जाईल तितक्या वेळा त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं. आणि मग ती कथा, जशी की या पिक्चरची कथा आहे अल्याड पल्याड, की एका गावात 3 दिवसासाठी भूत येऊन राहतात आणि त्यांच्यामध्ये आपण येऊ नये म्हणून अख्खं गाव नदीच्या पल्ल्याड जाऊन राहतं. तेव्हा इथे काय होतं, कुठलेही कॅरेक्टर्स जी आहेत यंगस्टर्स, ती काय येतात, पुढे काय आहे त्याच्यात आणि तिथे मी काय करतोय ते मी
ते 14 जूनला पाहायला मिळेल आम्हाला.
हो ना.